नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शाही तुकड्याची रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. ह्या डिशला साजेसं असंच हे नाव आहे आणि याची चव तर एक नंबर आहे. सुरुवातीला आपल्याला rabdi बनवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी इथे एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, फुल फॅट मिल्क. तर गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि दुधाची क्वांटिटी जवळपास अर्धी होईपर्यंत त्याला आपल्याला चालवत राहायचे. तर इथे ड्राय फ्रूट्स मी अशा पद्धतीने क्रश करून घेतले, तुम्ही हवं तर चॉप करूनही घेऊ शकता. तर दुधाची क्वांटिटी थोडीशी कमी झाल्यानंतर यामध्ये छान टेस्ट येण्यासाठी मी तीन चमचे एवढं मिल्क पावडर ॲड केले. तुम्ही बघू शकता इथे दुधाची क्वांटिटी बऱ्यापैकी रिड्यूस झाली आहे आणि एक चमचा ड्रायफ्रूट्सचं पावडर ॲड केलंय. आणि rabdi मध्ये मी साखरेऐवजी कंडेन्स मिल्कचा वापर केलाय. तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही साखरही घालू शकता यामध्ये. तर आपली rabdi बनवून रेडी आहे, तुम्ही इथे बघू शकता. rabdi आता थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवूया आणि इथे ब्रेडचे जे एजेस आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत आणि ब्रेडला आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचे. आणि हे जे ब्रेडचे पीसेस बनवून रेडी आहेत त्यांना आपल्याला साजूक तुपामध्ये तळून घ्यायचे. तर डिशच्या नावाप्रमाणेच याची रेसिपी सुद्धा शाहीच आहे, त्यामुळे आपल्याला साजूक तुपातच तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही तुम्हाला हवे तेवढे ब्रेडचे पीसेस रेडी करून घ्या आणि त्यानंतर तूप गरम झालं की आपल्याला यामध्ये हे पीसेस फ्राय करून घ्यायचे. तर आपल्याला यांना हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे पीसेस लगेचच फ्राय होतात, जास्त वेळ लागत नाही याला. तर हे तळून रेडी आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि rabdi सुद्धा आपली छान थंड झाली आहे. तर चला आता प्लेटिंग करूयात. खाली थोडीशी rabdi टाकायची, परत वरती ब्रेडचे पीसेस, त्यानंतर वरतून परत rabdi ची एक लेअर टाकायची आपल्याला आणि ड्राय फ्रूट जे आपण क्रश करून घेतले होते त्याने गार्निश करायचे. तर इथे आपला शाही तुकडा बनवून रेडी आहे. तर अप्रतिम अशी चव आहे या शाही तुकड्याला, म्हणजे मी शब्दात व्यक्तच नाही करू शकत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही डिश. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.